झुकू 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 अगीन गाडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, असं एक गीत सर्वसामान्य कोकणकरांना माहिती आहे. कोकण रेल्वे हे कोकणकरांचं स्वप्न होतं आणि हे स्वप्न पूर्ण झालं. मात्र गेल्या काही दिवसांपासून कोकण रेल्वेतील फुकट्या प्रवाशांनी कोकणची मान खाली घातली आहे. 2.5 कोटीहून अधिकचा दंड या महामार्गावर एका महिन्यात वसूल करण्यात आलेला आहे. कुठेही जाऊ नका, ज्ञानम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. कोकणचा विकास व्हावा या उद्देशाने मधु दंडवते, जॉर्ज फर्नांडिस इत्यादी नेत्यांनी कोकण रेल्वेची मागणी लावून धरली आणि 15 सप्टेंबर 1990 रोजी रोहा येथे कोकण रेल्वेचा पायाभरणी समारंभ संपन्न झाला. 740 किलोमीटरचा हा कोकण रेल्वेचा मार्ग 26 जानेवारी 1998मध्ये या कोकण रेल्वेच्या मार्गाचं उद्घाटन करण्यात आलं. उंच सखल भूभाग, अतिवृष्टी, भूसंपादन, नद्या, डोंगर, खाड्या यामुळे कोकण रेल्वेवर मार्ग बांधताना अत्यंत अडचणी समोर आल्या. मात्र या अडचणींवर मात करून कोकण रेल्वे कोकणकरांच्या सेवेमध्ये दाखल झाली आणि कोकणकरांचं स्वप्न पूर्ण झालं. कोकणच्या विकासाला एक नवी दिशा मिळाली. मात्र ही कोकण रेल्वे जी कोकणामध्ये येते, या कोकण रेल्वेमधून गेल्या काही महिन्यांपासून फुकट प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या जी आहे ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. ही वाढत जाणारी संख्या चिंताजनक आहे. यावर उपाय म्हणून कोकण रेल्वे कॉर्पोरेशनने शोध मोहीम हाती घेतली. या फुकटच्या प्रवाशांवर त्या ठिकाणी कारवाई करण्यासाठी त्या ठिकाणी तिकीट तपासणी मोहीम हाती घेतली आणि या तिकीट तपासणी मोहिमेमध्ये धक्कादायक बाबी समोर आल्या आणि या धक्कादायक बाबी ज्या आहेत या सर्वसामान्य कोकणकरांसाठी जास्त धक्का देणाऱ्या आहेत. त्या म्हणजे सरासरी प्रतिदिन 504 विनातिकीट प्रवासी हे कोकण रेल्वेने प्रवास करतात आणि या प्रवास करणाऱ्या विनातिकीट प्रवाशांकडून कोकण रेल्वेने एप्रिल 2024 या महिन्यामध्ये साधारणपणे 2,69,85,256 रुपये इतका दंड वसूल केला. दररोज जर पाहायला झालं तर 15,19,201 रुपयांचा दंड त्या ठिकाणी कोकण रेल्वे मार्गावर वसूल केला गेला. गेल्या काही महिन्यांपासून कोकण रेल्वेमध्ये अशा पद्धतीने फुकट प्रवास करणाऱ्या प्रवाशांची वाढणारी संख्या ही चिंताजनक असून यांच्याकडून 2.5 अधिक कोटीचा दंड जो वसूल केला गेला ही सुद्धा बाब चिंताजनक आहे. कोकण रेल्वे ही सर्वसामान्यांच्या सेवेसाठी आहे, सर्वसामान्यांचं स्वप्न म्हणून ती आहे. कोकणाचा विकास व्हावा या उद्देशाने तिची स्थापना केली गेली आणि सर्वसामान्यांच्या सेवेसाठी कोकण रेल्वे सुरू आहे. या कोकण रेल्वेच्या मार्गावर अनेक सेवा सुविधांचा अभाव आहे.
कोकणाकडे जाणाऱ्या प्रवाशांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे कोकण रेल्वेच्या ज्या काही फेऱ्या आहेत या अपुऱ्या आहेत. अनेक ठिकाणी जादाच्या फेऱ्या आवश्यक असताना त्या ठिकाणी कोकण रेल्वेकडनं त्याची पूर्तता होत नाही. मात्र अशा पद्धतीचे गैरसोयीचे जे काही मार्ग आहेत ते बाजूला राहिले, मात्र फुकटचा प्रवास करणे ही बाब अत्यंत चिंताजनक असून कोकण रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी ही बाब गांभीर्याने घेतली पाहिजे. कोकणकरांनी ही बाब गांभीर्याने घेतली पाहिजे. या विषयावर जाणीव आणि जनजागृती निर्माण झाली पाहिजे, तरच आपलं जे काही राष्ट्रीय कर्तव्य आहे, आपल्या ज्या काही कोकण रेल्वेच्या प्रती आपल्या आस्था आहेत, आपलं जे काही कोकण रेल्वेचे जे काही स्वप्न आहे, सर्वसामान्यांच्या प्रगतीचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होईल. कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, असं आपण कोकणकरांचं वर्णन करतो. तसंच कोकणकरांची माणसं साधी भोळी आहेतच, तसा त्यांचा खिसासुद्धा साधाभोळाच आहे आणि त्यांनी कुठेही कंजूसपणा न करता, विनातिकीट प्रवास न करता प्रत्यक्ष तिकीट काढूनच कोकण रेल्वेतून प्रवास करावा. आणि कोकणकर हे कधीही कोणासमोर मान झुकवणारे नाहीत. कोकणकर साधे भोळे असले तरीसुद्धा ताट मानेने जगणारे आहेत. हा संदेश संपूर्ण जगाला केला पाहिजे. कोकण रेल्वेवरचा हा विना तिकीटचा जो काही प्रवास आहे कोकण रेल्वेचं, ते देऊनच प्रवास करावा आणि पुढच्या काही दिवसांमध्ये हा आकडा कमी झालेला असेल, फुकटचे प्रवासी कमी झालेले असतील आणि कोकणकरांची मान उंच झालेली असेल. धन्यवाद. आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर निश्चितपणे या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.